नमस्कार मित्रांनो, पुरुषासोबत या गोष्टी तेव्हाच घडतात जेव्हा स्त्री त्याला मनापासून पसंत करत असते. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की पुरुषां पुरुष स्त्रियांकडे आकर्षित होतो. त्याचप्रमाणे जितक्या प्रमाणामध्ये पुरुष स्त्रियांकडे आकर्षित होतात तेवढ्याच टक्के स्त्रिया पुरुषांकडे आकर्षित होत असतात. फक्त पुरुष या गोष्टी स्त्रियांना बोलून दाखवतात आणि महिला या गोष्टी मनात ठेवतात. काही महिला इतक्या लाजाळू असतात की त्या बोलत देखील नाही, त्या इशारे देत असतात आणि ज्यावरून पुरुषाला समजते की महिला त्यांच्याकडे आकर्षित झाली आहे. पण तो इशारा कोणता आहे ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. प्रत्येक पुरुषाच्या मनात असा एक प्रश्न नक्की उद्भवत असतो की समोरची स्त्री आपल्यावर आकर्षित झाली आहे की नाही. तर हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येत असतो. तर बऱ्याच वेळा स्त्रिया जरी बोलून दाखवत नसल्या तरी त्या शारीरिक इशाऱ्यामधून मात्र नक्कीच सांगत असतात. त्या शारीरिक इशाऱ्यामधून तुम्हाला ओळखायचे असतात आणि ती स्त्री खरंच तुमच्याकडे आकर्षित झाली आहे की नाही. जर स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली असेल तर ती तुमच्याकडे पाहून काहीतरी इशारे देतच असते. याच पाच इशाऱ्यांवरून आपल्याला समजते की ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे की नाही. स्त्रीचा आवडता पुरुष जेव्हा तिच्या समोर असतो तेव्हा सतत तिच्या केसांवरून हात फिरवती हात फिरवत असते. म्हणजे स्त्रिया त्यांच्या केसांशी खेळत असतात. तर महिला केस व्यवस्थित करण्याचा नेहमीच प्रयत्नात असते. तर जर तुमच्याकडे एखादी महिला आकर्षित झाली असेल तर ती तुमच्यासमोर असताना तिच्या केसांसोबत खेळते, म्हणजेच संबंध प्रस्थापित करू इच्छित आहे. याचा खरा अर्थ असा देखील आहे की महिला मनापासून तुमच्याबरोबर आकर्षित झालेली आहे. त्या तुमच्या कानात येऊन बोलेल. कुठल्याही प्रकारचे आमंत्रण नसते, पण जर एखादी महिला स्त्री एखाद्या पुरुषाशी कानाजवळ येऊन हळुवारपणे बोलत असेल तर ती गोष्ट त्या स्त्रियांच्या तुमच्यासाठी प्रेमभाव आहेत अशा वागण्याने ती स्त्री तुम्हाला पसंत करते हा संकेत तर देतेच. आचार्य चाणक्यांच्या म्हणण्यानुसार एखादी स्त्री पुरुषाला पसंत करते त्यावेळी ती स्त्री इशाऱ्याने आपल्या मनातील गोष्ट समोरच्यापर्यंत पोहोचवण्याचा तिचा प्रयत्न नक्कीच असतो. पण मित्रांनो, पुरुषांच्या बाबतीत या उलट परिस्थिती असते. पुरुषांनी आपले प्रेम उघडपणे बोलून टाकतात, परंतु स्त्रिया उघडपणे बोलत नाहीत. स्त्रिया आपल्या इशाऱ्यांच्या साहाय्याने आपल्या भावना पो पुरुषापर्यंत पोहोचवतात. हेच इशारे जाणून घ्यायचे आहेत. एखादी स्त्री बोलता बोलता तुमच्याजवळ येत असेल आणि तुम्हाला स्पर्श करत असेल तर हा संकेत आहे की ती महिला तुम्हाला पसंत करत आहे. एखाद्या स्त्रीला तुमच्यासोबत सहवास करायचा असतो तेव्हा ती जोरजोरात श्वास घेऊन हेच दाखवण्याचा प्रयत्न करते की ती तुमच्यासोबत संबंध प्रस्थापित करू इच्छित आहे. प्रत्येक महिला ही गोष्ट आपल्या जोडीदारासा जोडीदाराशी स्पष्ट बोलून दाखवत नाही. अशा वेळी त्या आपल्या इशाऱ्यांच्या साहाय्याने आपल्या जोडीदाराला सांगत असते. ते इशारे जोडीदाराला समजून घ्यायचे घ्यायला हवेत. तर जर तुम्ही रिलेशनमध्ये आहात आणि तुमचा जोडीदार तुमच्या जवळ येऊन जोरजोरात श्वास घेऊ लागला तेव्हा तुम्हाला उत्तेजित करू लागला तर समजून जा तिला तुमच्याशी संबंध प्रस्थापित करायचे आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला.